नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा 18वा भाग बघणार आहोत. बराच वेळ शीतल प्रेझेंटेशनवर काम करते. काम पूर्ण झाल्यानंतर शीतल ती फाईल घेऊन जयच्या केबिनमध्ये गेली. शीतल केलेले काम जयला दाखवतच होती. तेवढ्यात मल्हार तिथे आला. जय, तू बोलवलंस मला? मल्हार म्हणाला. अरे हो, ते जरा बोलता बोलता जयचं लक्ष मल्हारकडे गेलं. अरे मल्हार, आज किती हँडसम दिसतोस रे. अरे आईचा फोन आला होता. तू आणि आरती दोघे पण एकमेकांसोबत एकत्र वेळ घालवा आणि तुमचा काय आहे तो निर्णय कळवा म्हणून बोलत होती. जय म्हणाला, हो, आजही आम्ही बाहेर जाणार आहोत. उद्यापर्यंत आम्ही आमचा काय तो निर्णय सांगतो. सांग आईला, मल्हार म्हणाला. मल्हार, अरे आम्ही खूप खुश आहोत तू लग्नाचा शेवटी निर्णय घेतलास म्हणून. आई आणि सीमा तर खूप खुश आहेत, जय मल्हारला म्हणाला. हे सगळं बोलणं शीतलच्या समोरच चालू होतं. मल्हारच्या लग्नाचा विषय ऐकून शीतल एकदम शॉकच झाली. तिच्या डोळ्यात एकदम पाणी भरलं. कसं तरी तिने डोळ्यातलं पाणी लपवण्याचा प्रयत्न केला. सर, मी आलेच लगेच, म्हणत शीतल तिथून निघून बाहेर आली. मल्हार आणि जय एकमेकांना टाळ्या देऊन हसायला लागले. तीर अगदी निशाण्यावर लागलाय, जय म्हणाला. तसं मल्हार हसायलाच लागला. शीतल डायरेक्ट वॉशरूममध्ये निघून गेली. बराच वेळ साठवून ठेवलेल्या अश्रूंना तिने वाट मोकळी करून दिली. रडून झाल्यानंतर स्वतःला सावरून चेहरा धुवून घेऊन पुन्हा केबिनमध्ये गेली. आता केबिनमध्ये मात्र मल्हार नव्हता, जय तेवढाच होता. Are you okay miss Sheetal? Jay म्हणाला. येस सर, म्हणत शीतलने केलेलं प्रेझेंटेशन जयला दाखवलं. शीतलने केलेलं काम जयला खूप आवडलं. कॉंग्रॅच्युलेशन शीतल, खूपच चांगलं प्रेझेंटेशन तुम्ही बनवलं आहे. उद्याचं प्रेझेंटेशन हे तुम्हीच करणार आहात. एवढ्या कमी वेळेत तुम्ही खूपच चांगलं काम केले आहे, जय शीतलला हँडशेक करत म्हणाला. शीतल कशी बशी स्माईल देत thank you sir म्हणून तिथून निघून केबिनच्या बाहेर आली. तिच्या डोक्यात मल्हारचा विचार सुरू होता, त्यामुळे तिला काहीच कळालं नव्हतं. शीतल येऊन आपल्या डेस्कवर बसली. तिने मल्हारच्या केबिनकडे पाहिलं तर मल्हार कोणाशी तरी फोनवर हसत हसत बोलत होता.
शीतल मल्हारच्या केबिनकडे बघत विचार करू लागली. ते तिच्याशी लग्न तर करणार नाहीत ना? पण त्यांचं तर माझ्यावर प्रेम, पण मी तर त्यांना नाही म्हणाले ना, मग ते नक्कीच करू शकतील ना? शेवटी त्यांची पण लाईफ आहे. पण तरीही मला का अस्वस्थ वाटते? शीतल विचार करत होती. तेवढ्यातच काल ऑफिसमध्ये आलेली तीच मुलगी तिथे आली, म्हणजेच आरती आली होती. आरतीला बघून मल्हार केबिनच्या बाहेर आला. अगं आरती, कधी आलीस? किती सुंदर दिसतेस आज, मल्हार आरतीला म्हणाला. अरे तू पण काही कमी दिसत नाहीस, कितीतरी क्यूट दिसतोस, आरती मल्हारला म्हणाली. मल्हारने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि दोघे पण बाहेर निघून गेले. शीतलला तर सगळ्यात पहिला मल्हारच्या जवळ येण्यासाठी संधी बघणाऱ्या त्या आरतीचा खूप राग आला होता. दोन्ही हाताच्या मुठ्या शीतलने एकदम आवळून धरल्या होत्या आणि डोळ्यात नुसता तिच्या अंगार फुलला होता. पण शीतलचा नाईलाज होता, ती काहीच करू शकत नव्हती, कारण तिचा काहीच मल्हारवर अधिकार नव्हता. त्यामुळे त्या दोघांच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे शीतल रागाने बघतच राहिली, पण काहीच करू शकली नाही. थोड्या वेळानंतर पल्लवी शीतलला लंचसाठी बोलवायला आली, पण शीतल रागाने पल्लवीला म्हणाली, मला भूक नाही, तू जा. अगं शीतल, वेडी आहेस का? काय चाललंय तुझं? काल पण तू जेवली नाहीस आणि आजही भूक नाही म्हणून सांगतेस, काय झाले काय? पल्लवी शीतलला म्हणाली. अगं पल्लवी, मला भूक नाहीये, तू जा, तू जेवून घे, मला काम करायचं आहे, उद्याच्या प्रेझेंटेशनची तयारी करायची आहे. पल्लवीला म्हणाले. तू खरंच जेवायला येणार नाही आहेस का? तुला भूक नाहीये की दुसरं काही कारण आहे? ते कारण मल्हार सर तर नाहीत ना? पण असो, तू तर तुझा निर्णय सांगितला आहेस ना, जाऊ दे, मला काय करायचंय, मी जाते जेवायला, जेव्हा तुला भूक लागेल तेव्हा तू ये जेवायला. म्हणून पल्लवी तिथून निघून जेवायला गेली. काय मैत्रीण आहे माझी साली, कशी म्हणते की मला काय करायचंय म्हणून. मी काय काय नाही केलं हिच्यासाठी. गरज सरो आणि वैद्य मरो अशी निघाली ही पल्लवी बिंडोक कुठले. जा जा, माझं मी बघून घेईन, जा जेवून घे, शीतल पल्लवीला मनातच बोलत होती. लंच टाइम संपला तरीही मल्हार अजून आलाच नव्हता. शीतलचं लक्ष फक्त आणि केवळ मेन डोअरकडेच होतं. मल्हारच्या वाटेकडेच तिचे डोळे लागलेले होते.
लंच टाइम संपल्यानंतर थोड्या वेळानंतर मल्हार ऑफिसमध्ये आला, पण तो डायरेक्ट जयच्या केबिनमध्ये गेला. मल्हार जयच्या केबिनमध्ये गेलेला बघून शीतल मात्र खूप बेचैन झाली, पूर्ण गोंधळून गेली. तिचे विचारचक्र सुरू झाले. काय झालं असेल? त्यांनी त्या मुलीसोबत लग्न करायचा विचार तर केला नसेल ना? काय निर्णय घेतला असेल? ते तयार झाले असतील का या लग्नाला? त्यांनी खरंच माझा विचार सोडून दिला आहे का? असे अनेक प्रश्न शीतलच्या डोक्यात चालू झाले. मल्हार जयच्या केबिनमधून थोड्या वेळानंतर बाहेर आला आणि आपल्या केबिनमध्ये जाऊन शीतलला त्याने बोलवून घेतलं. मल्हारने केबिनमध्ये बोलवलंय हे समजल्यावरच शीतलचं हृदय बंद पडते की काय अशी तिला भीती वाटू लागली. एकदम हृदय धडधड जोरात धडधडायला लागलं. शीतल एकदमच घाबरून गेली आणि एक मोठ्याने श्वास घेतला. मग त्याच्या केबिनमध्ये निघून गेले. मिस शीतल, या ना तुम्ही, प्लीज बसा, मल्हार शीतलला म्हणाला. शीतलला एकदम घामच फुटला, थरथरायलाच लागली. थरथरतच शीतल खुर्चीत बसली. मिस शीतल, तुम्ही खूप छान प्रेझेंटेशन केले, अभिनंदन तुम्हाला. खरंच खूप चांगलं काम केले तुम्ही. तुम्हाला खूप चांगली संधी सुद्धा मिळालेली आहे आणि या संधीचं तुम्ही सोनं कराल याची मला खात्री आहे, मल्हार म्हणाला. शीतल नकळत हसत thank you म्हणाली. शीतल, मला तुला काहीतरी विचारायचं आहे. मी तुला काल काहीतरी विचारलं होतं, तू काय निर्णय घेतलास? प्लीज सांग ना मला. माझ्या आईला उद्या उत्तर द्यायचं आहे मला. तुझा काय तो निर्णय सांग, म्हणजे मला माझा निर्णय घ्यायला बरं. बोल ना शीतल. मल्हार एकदम हताश झाला. तुझं असं गप्प बसणं म्हणजे मी काय उत्तर समजायचं? नाही म्हणून समजायचं काय? मल्हार म्हणाला. तू जर अशी गप्प बसणार असेल तर मला आरतीशी लग्न करायचं आहे म्हणून माझा निर्णय आईला सांगावा लागेल. हे बघ, मी पुन्हा एकदा तुला शेवटचं विचारतोय, तुझा काय तो मला निर्णय सांग. उद्या मला माझ्या आईला माझा निर्णय द्यायचा आहे, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल गप्पच खाली मान घालून बसली. शीतल काहीच बोलत नाही हे बघून मल्हारला खूप राग आला. अगं शीतल, काहीतरी बोल, मी काय समजायचं? तू जर असंच गप्प बसणार आहेस तर ठीक आहे, तुला काही बोलायचं नाही ना, मग मी सुद्धा उद्या माझ्या आईला माझा निर्णय सांगतो, मला आरतीसोबत लग्न करायचं आहे म्हणून, मल्हार म्हणाला. शीतल काहीच न बोलता तिथून गप्पच उठून निघून वॉशरूममध्ये निघून गेली. वॉशरूममध्ये गेल्यानंतर खूप रडली. एकतर रात्रभर ती झोपली नव्हती आणि त्याबरोबर तिच्या पोटात अन्नाचा एकही कणही नव्हता.
त्यामुळे तिची मानसिक अवस्था खूप बिघडलेली होती. तिची अवस्था बघण्यासारखी जरा सुद्धा नव्हती. रडून झाल्यानंतर चेहरा धुवून शीतल आपल्या डेस्कवर येऊन बसली. पल्लवी तिची अवस्था बघून तिच्याजवळ आली. काही काय झालं आहे का? बघ तुझी अवस्था काय झाली, चल आपण घरी जाऊया, पल्लवी शीतलला म्हणाली. खरं तर शीतलची अवस्था बघून मल्हारने पल्लवीला सांगितलं होतं की तिला घरी घेऊन जा म्हणून. शीतल म्हणते की अगं पण सर मला जाऊ देतील का? तेव्हा पल्लवी म्हणते की मी सांगते सरांना, चल आपण घरी जाऊया. पल्लवी शीतलला तिच्या घरी घेऊन गेली. तिच्या रूममध्ये सोडून तिच्यासाठी काहीतरी खायला घेऊन गेली. अगं नको पल्लवी, मला काही खायला, माझं थोडंसं डोकं दुखतंय, बस मी ठीक आहे, शीतल म्हणाली. माझ्या पुढ्यात ही फालतू नाटकं करायची नाहीत हा शीतल, मला माहिती आहे तुझ्या पोटात अन्नाचा एक कणही नाही. आता जर तू काही खाल्लं नाहीस ना तर मी कधीच तुझ्याशी बोलणार नाही, पल्लवी शीतलला म्हणाली. पल्लवीने स्वतःच्या हाताने शीतलला भरवलं. त्यानंतर खाऊन झाल्यावर पल्लवी शीतलच्या जवळ बसली. तिचा हात आपल्या हातात घेऊन, काय झाले शीतल, तू अशी वेड्यासारखी का वागतेस, काय चाललंय तुझ्या मनात? पल्लवी शीतलला म्हणाली. मला नाही माहीत पल्लवी मला काय होते, पण माझ्या भावनांवर माझा कंट्रोलच राहत नाही, याचाच मला खूप त्रास होतोय, शीतल पल्लवीला म्हणाली. अगं शीतल वेडी आहेस का? मग का तू तुझ्या भावनांना कंट्रोल करून ठेवतेस, का त्यांना लपवतेस? मोकळी हो, त्यांना सोडून दे. का स्वतःला त्रास करून घेते शीतल? पल्लवी शीतलला म्हणाली. शीतल काहीच न बोलता खाली मान घालून गप्पच बसून राहिली. पल्लवीला चांगलीच माहिती होतं की शीतल खूप हट्टी आहे, ती तिचा हट्ट कधीच सोडणार नाही. बरं चल, मी जाते आता, तुझी काळजी घे आणि आराम कर, उद्या तुला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, जाते मी आता, बाय म्हणून पल्लवी तिथून निघून गेली. पल्लवी गेल्यानंतर शीतल पुन्हा विचारांच्या मध्ये गुंतून गेली. पहाटे कुठेतरी शीतलचा डोळा लागला. आज जरा उठायला उशीरच झाला, जरा थकल्यासारखं वाटत होतं. त्यात प्रेझेंटेशनसाठी उभा सुद्धा राहायचं होतं, त्यामुळे व्यवस्थित तयार होणं गरजेचं होतं. 7:30 वाजता शीतल उठली, पटापट तयार झाली. शीतल पल्लवी बरोबर ऑफिसमध्ये आली. ऑफिसमध्ये आल्या आल्या गडबड गोंधळ सुरू होता.
कारण आज ऑफिसमध्येच मीटिंग होणार होती. ऑफिसमध्ये असलेल्या मीटिंग रूममध्ये मीटिंगची सगळी तयारी चालू होती. थोड्याच वेळात सीमा आणि जय ऑफिसमध्ये आले. सीमा ऑफिसमध्ये आल्या आल्या शीतलच्या डेस्कजवळ गेली. हे शीतल, कशी आहेस तू? Thank you so much. त्या दिवशी तू मल्हारची खूप चांगली काळजी घेतलीस. त्या दिवशी तू जर नसतीस तर काय झालं असतं काय माहिती, काहीही होऊ शकलं असतं. सीमा शीतलला म्हणाली. अहो मॅम, thank you नका म्हणू, आणि त्यात काय एवढं, माझ्या जागी जरी दुसरं कोणी असतं तर त्यानेही तेच केलं असतं. शीतल सीमाला म्हणाली. अगं शीतल, खरंच दुसरं कोणी केलं नसतं, खरंच thank you. आणि आजच्या प्रेझेंटेशनसाठी ऑल the best म्हणून सीमा मीटिंग रूममध्ये निघून गेली. थोड्याच वेळात सगळे क्लायंट आले. मीटिंग रूममध्ये जय, मल्हार, अभिजित, दीपा आणि आलेले दुसऱ्या कंपनीचे 4 मेंबर्स यांच्या पुढ्यात शीतलला आपलं प्रेझेंटेशन प्रेझेंट करायचं होतं. शीतल खूप हुशार मुलगी होती, त्याचबरोबर तिला प्रेझेंटेशन कसं करायचं हे चांगलंच माहिती होतं. तरीही आज खूप घाबरली होती, कारण पहिलाच तिला थकवा जाणवत होता आणि त्यात नर्वसही होती. शीतलचं पूर्ण शरीर थरथरायला लागलं. हे बघून मल्हार तिच्याजवळ गेला. काय झाले शीतल, तू का एवढी घाबरली आहेस? तेव्हा शीतल म्हणाली की नाही मला माहिती काय झाले, पण मला खूप भीती वाटते. शीतल खाली मान करूनच म्हणाली, शीतल मला माहिती आहे की तू खूप छान प्रेझेंटेशन तयार केलेले आहेस. आता तुझ्या डोक्यात जे काही कामाव्यतिरिक्त विचार चालू आहेत ते सगळं काही बाजूला ठेव आणि आपल्या प्रेझेंटेशनवर फोकस कर. इथे कोण आहे कोण नाही याचा विचार करू नकोस. एवढेच लक्षात ठेव की तू आणि तुझं प्रेझेंटेशन तुला स्वतःला आज सिद्ध करून दाखवायचं आहे. शीतल घाबरू नकोस, फोकस कर आपल्या प्रेझेंटेशनवर आणि आपलं प्रेझेंटेशन प्रेझेंट कर. एवढं बोलून मल्हार आपल्या जागेवर जाऊन बसला. जयने डोळ्यांनी इशारा करून शीतलला विचारलं, तू तयार आहेस ना प्रेझेंटेशन द्यायला? शीतलने पण होकारार्थी मान डोलवून येस म्हणून सांगितलं. शीतलने मोठ्याने श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. अंधारात तिच्याकडे विश्वासाने डोळे बघत होते, ते डोळे म्हणजे मल्हारचे होते. प्रेझेंटेशन पूर्ण झालं, लाईट्स ऑन झाल्या आणि टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. जयने सगळ्यांना काही डाऊट्स असले तर विचारा म्हणून सांगितलं, पण दुसऱ्या कंपनीतून आलेल्या मेंबर्सना कोणालाच काही प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे त्यांनी ही डील डन केली. त्यांनी शीतलचं विशेष कौतुक करून ते तिथून निघून गेले. कॉंग्रॅच्युलेशन मिस शीतल म्हणत मल्हार तिच्याजवळ गेला. मल्हारने तिच्यासमोर आपला हात केला. शीतलने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि चेहऱ्यावर छोटीशी स्माईल देत नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा 18वा भाग बघणार आहोत. बराच वेळ शीतल प्रेझेंटेशनवर काम करते. काम पूर्ण झाल्यानंतर शीतल ती फाईल घेऊन जयच्या केबिनमध्ये गेली. शीतल केलेले काम जयला दाखवतच होती. तेवढ्यात मल्हार तिथे आला. जय, तू बोलवलंस मला? मल्हार म्हणाला. अरे हो, ते जरा बोलता बोलता जयचं लक्ष मल्हारकडे गेलं. अरे मल्हार, आज किती हँडसम दिसतोस रे. अरे आईचा फोन आला होता. तू आणि आरती दोघे पण एकमेकांसोबत एकत्र वेळ घालवा आणि तुमचा काय आहे तो निर्णय कळवा. आणि आपल्या चॅनलवरच्या कथा जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.